नक्ष वन ग्रॅम ज्वेलर्स घेऊन येत आहेत गुढीपाडव्यानिमित्त खास ऑफर. 4000 रुपयेचा घेरू पॉलिश मॅट घंटन, चोकर, टॉप्स असा पूर्ण सेट तुम्हाला डिस्काउंट करून मिळत आहे 1299ला. नक्ष वन ग्रॅम ज्वेलर्स, पत्ता द्वारकाधीश फोटो स्टुडिओ समोर, शिरगावे कॉम्प्लेक्स, सोनाली हॉटेलच्या समोर, जवाहर नगर, इचलकरंजी. कलिका एन पाटील, 70907 31415.
New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
सांस्कृतिक कार्यमंत्री ॲडव्होकेट आशिष शेलार यांच्या मार्गदर्शनाखाली आणि मुख्यमंत्री कार्यालयाचे अप्पर मुख्य सचिव विकास खारगे यांच्या संकल्पनेतून इचलकरंजी येथे वस्त्र संस्कृती विषयक वस्त्र वारसा या कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं आहे. मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलनाने या कार्यशाळेला प्रारंभ झाला. यावेळी महापालिकेचे सहआयुक्त विजय राजापुरे यांनी वस्त्रनगरी इचलकरंजीत वस्त्र उद्योगाची कौतुकास्पद परंपरा असल्याचं सांगितलं. उद्योगपती श्यामसुंदर मर्दा यांनी इचलकरंजीला वस्त्र उद्योगाची परंपरा असून वस्त्र उद्योगात बदलत्या काळानुसार बदलही होत आहेत. त्यासाठी आधुनिक तंत्रज्ञानाची माहिती आणि तंत्रज्ञान देणारी डीकेटी सारखी संस्था नसती तर वस्त्र उद्योगाची तिसरी पिढी ही उद्योगात आली असती की नाही हे सांगता आलं नसतं, असं नमूद केलं. वस्त्र उद्योगाला चालना देण्यासाठी शासनानं घेतलेला हा उपक्रम कौतुकास्पद आहे. मात्र यामध्ये वस्त्र उद्योगातील संस्था, जाणकार उद्योगपती यासह विविध घटकांना सामावून घेणं गरजेचं होतं, असं नमूद करून वस्त्रोद्योग महासंघाचे अध्यक्ष अशोक स्वामी यांनी वस्त्रोद्योग हा शेती खालोखाल सर्वाधिक रोजगार देणारा व्यवसाय आहे. मात्र या व्यवसायाकडे किंबहुना छोट्या यंत्रमागधारकांच्या मागण्यांकडे शासनाचं दुर्लक्ष आहे. हा व्यवसाय टिकण्यासाठी शासनानं प्रयत्न करणं गरजेचं आहे. तसेच सांस्कृतिक आणि वस्त्रोद्योग विभागानं वस्त्रोद्योगासाठी काही विशेष योजना राबवण्यासाठी प्रयत्न करण्याचं आवाहन केलं. यावेळी प्रकाश सातपुते, वैभव डिगे, संतोष पाटील, चंद्रकांत मगदूम, चित्कला कुलकर्णी, ज्योती हिरेमठ यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. या कार्यशाळेत पहिल्या दिवशी प्राचीन शैली वस्त्र वारसा यावर विनय नारकर यांचं व्याख्यान झालं, तर प्रोफेसर डॉक्टर अश्विनी रायबागी यांचं भारत माता आणि वस्त्रोद्योग यावर मार्गदर्शन झालं. भाग्यलक्ष्मी घारे यांनी कोकणातील काथ्या उद्योग यावर भाष्य केलं, तर बाळकृष्ण कापसे यांनी पैठणी विणकाम आणि बदलतं तंत्रज्ञान या विषयावर मार्गदर्शन केलं. या कार्यशाळेस वस्त्रोद्योग अभ्यासक, विद्यार्थी आणि नागरिक उपस्थित होते.